भाग दुसरा. सकाळी वाड्यासमोर जाधवरावांचे घोडदळ उभे होते. भोसल्यांची कुमकही एका बाजूला उभी होती. बाळकृष्णपंत हनुमंते, शामराव निळकंठ, रघुनाथ बल्लाळ, कोरडे ही भोसल्यांची सरदार मंडळी वाड्याच्या दरवाजापाशी उभी होती. एक शाही मेणा पहिल्या चौकात ठेवला होता. भोईपट बांधलेले भोई चौकाच्या एका कोपऱ्यात उभे होते. विश्वासरावांची मंडळी आत जिजाऊंची खणनारळाने ओटी भरत होती. भरल्या ओटीने आणि कपाळाने जिजाऊ सदरेवर आल्या. जिजाऊंच्या आणि विश्वासरावांच्या पाया पडून त्या मेन्यात बसल्या. जिजाऊंबरोबर विश्वासरावांची मंडळी मेन्यात बसली. मेणा उचलला गेला. जुन्नरच्या माळावरून मेणा गडाकडे चालू लागल्या. मेनेच्या मागे पुढे घोडेस्वार चालत होते. लखुजी, विश्वासराव मेनेच्या दोन्ही बाजूंनी जात होते. गडाच्या पायथ्याशी घोडी थांबली. लखुजीराव पायउतार झाले. विश्वासराव म्हणाले, घोडी चढतात हो, पण बा पा पण वाट पायऱ्यांची आहे. मेणा सांभाळायला हवा, उगीच वर खाली होतो. मेणा गड चढत होता. मेन्यावर हात टेकून साठेचे लखुजीराव चालत होते. गडाचा पहिला दरवाजा ओलांडला. हत्ती दरवाजा ओलांडून गड चढत असता मागे वळून पाहिले तर जुन्नर खोरे एक भले थोरले वळण घेऊन पसरलेले दिसत होते. पीर दरवाजापुढे चढण सुरू झाली. भोई अलगद मेणा नेत होते. लखुजी आस्ते आस्ते म्हणत चालत होते. मेनेचा कुई कुई आवाज फक्त येत होता. शिव शिवबाईचा दरवाजा ओलांडून जाताच मेना शिवाईच्या देवळाकडे वळला. मंदिराजवळ मेना थांबला. मेना जमिनीला टेकताच मेन्याचा पडदा सरकवला गेला. जिजाईंनी विचारले, गड आला? जीव लखुजीराव म्हणाले, शिवाईचं दर्शन घे आणि मग गडावर जाऊ. जिजाबाई मेन्याबाहेर आल्या. त्यांनी देवळाकडे पाहिले. उभ्या कड्याच्या गर्भात वसलेले ते मंदिर मंदिर निरखून जिजाबाईंनी पाय उचलले. पूजा साहित्य घेतलेले दासी पुढे आल्या गेल्या. लखुजीराव विश्वासराव मागून जात होते. देवळात जाताच विश्वासराव म्हणाले, राणीसाहेब, हे जागृत देवस्थान आहे. इथं मागितलेलं वाया जात नाही. जिजाबाईंनी देवीचा प्रसाद घेतला. दंडवत घालून उठत असलेले लखुजीराव म्हणाले, मुली, एक काम करशील? विचार एकदम बदलीत ते म्हणाले, सांगेन, नंतर सांगेन. गडावर पोचायला उन्हे वर चढली होती. अंबरखाना मागे पडला आणि गडमाथा येताच समोरचा वाडा नजरेत आला. वाड्यासमोर मेना थांबला. जिजाबाई गड निरखीत होत्या. लखुजी जिजाऊंनी घेऊन पुणे दिशेला गेले.
तिथून दिसणाऱ्या डोंगराकडे बोट दाखवीत ते म्हणाले, जीऊ, एकटी आहेस असं कधी वाटून घेऊ नकोस. समोर लेण्याद्री आहे. त्याच्यासारख्या संरक्षण असता भीती कसली? जिजाऊंनी हात जोडले. महाली जिजाऊला सोडून जाधवराव निघाले. जिजाऊंनी लखुजींचे पाय शिवताच लखुजींना अश्रू आवरेनात. जिजाऊंना जवळ घेऊन त्यांनी डोळे पुसले. पोरी, खुळी का तू? तुझ्या नवऱ्यानं जरी बोलावलं नाही तरी नातवाचं मुख पाहायला येईन मी. बरी आठवण झाली म्हणत लखुजीरावांनी कमरेचा कसा काढून जिजाऊंच्या हाती दिला. ते म्हणाले, हे एकशे एक होन आहेत. देवळात मी नंतर सांगेन असं म्हणालो होतो. तिथं मी नवस बोललो. मुलगा झाला की हे देवीवरून वळवून टाक. पोरी, माझा तुला आशीर्वाद आहे. देवी कृपेनं असं पोर तुझ्या पोटी येईल की जे जन्मजन्मांतरीचे पांग फेडेल. त्याच्याकडे पाहून तुझी मान सदैव ताठ राहील. दुःखाचा लवलेशही तुझ्या मनाला शिवणार नाही. काळजी करू नकोस. येतो मी. वाड्याबाहेर येताच नारो, त्रिमळ, हनुमंते, गोमाजी नाईक, पानसंबळ यांनी मुजरे केले. लखुजी म्हणाले, तुमच्यासारखी कर्तव्यनिष्ठ माणसं राणीसाहेबांच्या जवळ असता आम्हाला चिंता नाही. त्यांना सांभाळा. जी, नाईक म्हणाले. लखुजीरावांची नजर विश्वासरावांकडे गेली. विश्वासराव, तुमचे उपकार फिटायचे नाहीत. पण राहत नाही म्हणून. नको मा मामासाहेब, काही सांगायचं नाही. माझ्यावर विश्वास ठेवून निश्चिंत असा. तुमच्यावर विश्वास ठेवायचा नाही तर ठेवायचा कुणावर? अडचण असली तर आमचं वैर मनात न आणता निरोप पाठवा. आम्ही गडावर हजर होऊ. राम राम. परत मुजरे झडले. विश्वासराव चार पावले पोचवायला गेले. शिबंदीचे शिपाई गडन्याहाळीत फिरत होते. सूर्य मस्तकावर आला होता. महिने उलटत होते. जिजाबाई पहाटे उठत, स्नान पूजा अर्चा आटपवायला सूर्योदय होई. त्यानंतर स्वयंपाकघरात लक्ष्मीबाईबरोबर शिधा काढण्यात थोडा वेळ जाई. पोथी वाचन झाल्यावर भोजन, थोडी निद्रा. सायंकाळी पाय मोकळे करायला जात. एक दोन दिवसांनी केव्हा तरी शिवाईच्या दर्शनाला उतरत. देवदर्शनाला त्या पायीच जात. मेन्यातून जाण्याबद्दल विनंती करूनही जिजाबाईंनी विश्वासरावांचे कधी ऐकले नाही. जिजाबाईंना गडावर येऊन चार महिने होत आले होते. दुपारच्या वेळी जिजाबाई आपल्या महालात झोपल्या होत्या. खाली जमखान्यावर लक्ष्मीबाई काहीतरी शिवत होत्या. दासी जिजाबाईचे पाय रगडीत होती. सहज लक्ष्मीबाईंनी विचारले, राणीसाहेब. लक्ष्मीबाई, असं परक्यासारखं राणीसाहेब वगैरे म्हणत जाऊ नका. आपण बरोबरीच्या, जिजा म्हणून म्हणत जाना.
जिव्हाळा आला म्हणून पायरी कशी सुटेल? तुम्ही ऐकणार नाहीच. काय विचारित होता सांगाल? सांगेन ना. तुम्हाला अप्रुवाईनं काही खावंसं वाटतं का? मी पाहते तुम्ही काही सांगत नाही. जिजाबाई हसल्या. खरं सांगू लक्ष्मीबाई, मला खाण्यापिण्याचे काही डोहाळे नाहीत. वाटायचं घोड्यावरून दौड करावी, तलवार कमरेला लटकवावी, गडाचा गार वारा खूप प्यावा, कड्यावर उभं राहून खालची माळवंद डोळे भरून पाहावी. नशिबानंच माझे सारे डोहाळे पुरवले. लक्ष्मीबाई हसल्या. त्या शिवणकाम आवरीत उठू लागल्या. जिजाबाई म्हणाल्या, उठता का? आपण विश्रांती घ्या, थोडं झोपा, बरं वाटेल. खरं सांगू? जिजाबाई म्हणाल्या, आताशा मला दोन प्रहरी झोपच येत नाही. ते का? जिजाबाई लाजल्या. पोटाशी हात दाखवीत त्या म्हणाल्या, हा खेळतो आहे ना. लक्ष्मीबाई गडबडीने उठल्या. त्यांना राहवले नाही. गरबर जिजाऊंचा तेजदार चेहरा कुरवाळून कानशिलावर बोटे मोडून त्या म्हणाल्या, कुठंतरी दृष्ट लागायची बाई. तुला असं काही सांगत जाऊ नको, झोप जरा, म्हणत लक्ष्मीबाई उठून गेला. संध्याकाळी जिजाबाई लक्ष्मीबाई दासी परिवारासह फिरायला बाहेर पडल्या आणि दारातच सेवक विठू आला. विठू, काय आहे? जिजाऊंनी विचारले. राणी सरकार, आपण टकमक टोक टकमककडे फिरायला जाणार? हो. दरखास्त आहे, आपण मावळतीकडे जावं. का? गुन्हेगारास कडेलोट फरमावली आहे. त्याची तामील आता होत आहे. कोण आहे बिचारा? राणी सरकार, मला माहीत नाही. टकमकच्या साऱ्या वाटा रोखल्यात म्हणून बेअब्दी केली. विठू, असाच जा आणि विश्वासरावांना बोलावल्याचं सांग. जी म्हणत विठू गेला. जेव्हा विश्वासराव आले तेव्हा त्याच्याबरोबर वयोवृद्ध हनुमंतेही होते. दोघांनी राजा राणीसाहेबांना मुजरे केले. जिजाबाई म्हणाल्या, विश्वासराव, आज कोणाच्या कडेलोटाची तयारी चालवली आहे? कोणी सांगितलं? कळलं आम्हाला. पण ते खरंच का? होय राणीसाहेब, खालच्या वाडीत काल एका एकानं चोरी केली. एक मन धान्य लुटलं. त्यासाठी कडेलोट? राणीसाहेब, हे दुष्काळाचे दिवस. अशा चोऱ्या होऊ लागल्या तर हवालदिल झालेला मुलूख परागंदा व्हायला वेळ लागायचा नाही. सत्ता तुमची, तुमच्या आड येणं आम्हाला उचित नाही. पण विश्वासराव, रयतेला पुरेसं अन्न नाही हा दोष आपल्यावरही येत नाही का? चोरीची का कोणाला हौस असते? आपला काय हुकूम आहे? हुकूम कसला? एक विनंती. आम्ही गडावर असेपर्यंत कोणाचा कडेलोट करू नका. तशी आज्ञा. म्हणून विश्वासराव निघून गेले. हनुमंते म्हणाले, महासाहेब, आपण होतात म्हणून बिचाराचा जीव वाचला. हे श्रेय आपल्या विठूला.
जिजाऊंनी विठूकडे पाहिले. विठू संकोचाने म्हणाला, तसं नाही राणी सरकार, सतबात बोलायची तर त्यांनीच सांगितलं. दुपारी त्याला गडावर आणलं. बिचारा रडत होता. हनुमंते मला म्हणाला म्हणाले की हे राणी सरकारना कोणी सांगेल तर याचा जीव वाचेल. जिजाऊ हसल्या आणि म्हणून तू सांगितलंस असंच ना? पाहिलं लक्ष्मीबाई, आमची माणसं कशी डाव खेळतात ती. दोघी हसल्या. जिजाऊ म्हणाल्या, चला हनुमंते काका, फिरून येऊ. तटावरून खालचे जुन्नर दिसत होते. नदीचा पट्टा दिसत होता. तो मुलूक न्याहाळीत चालत असता मध्येच जिजाऊ थांबल्या. तटाखाली बोट दाखवीत त्या लक्ष्मीबाईंना म्हणाल्या, लक्ष्मीबाई, तो हिरवा ठिपका दिसतो ती जुन्नरमाळाची अंबराईच ना? जी. जिजाबाईंनी दीर्घ श्वास सोडला. माघारी वळून तलावाजवळ येताच त्या तलावाकाठी बसल्या. पाठीमागे वाड्याचा सज्जा आकाशात चढल्यासारखा दिसत होता. सूर्यास्ताला सूर्यवंदन करून सारे वाड्याकडे परतले. वाड्याच्या दरवाजापाशी एक इसम तीरासारखा समोर आला. काय होतंय हे? कळायच्या आत त्याने जिजाबाईंच्या पायावर लोळण घेतली. विठू धावला. त्याने त्या इसमाला उभे केले. वाढलेले केस, खोमणीत गेलेले डोळे, भकास चेहऱ्याचा तो काष्टवत इसम रडत होता. शब्द फुटत नव्हते. विठू म्हणाला, हाच तो इसम ज्याला कडेलोटाची शिक्षा झाली होती. जिजाबाई म्हणाल्या, परत परत चोरी करू नकोस बाबा, देवाचे पाय धर. आणि एवढे बोलून त्या आत गेल्या. महालात विश्वासराव उभे होते. जिजाबाई हसून म्हणाल्या, विश्वासराव, त्या माणसाला सोडलं फार बरं केलं. गरीब बिचारा आनंदाने आनंदाने रडत होता. जी, विश्वासराव म्हणाले. विश्वासरावांची गंभीर मुद्रा पाहून जिजाबाईंच्या काळजात चर्र झाले. त्यांनी विचारले, काय झालं विश्वासराव? राणीसाहेब, खबर तितकी चांगली नाही. सांगा, वेळ लावू नका. राजांनी विजापूरकरांचा मुलूख बळकावून बंडावा केला. म्हणून विजापूरकरांनी मुरार जगदेवाला पुण्यावर चाल करून पाठवलं. मुरार जगदेवानं पुणे नगरीचा होळी केली. वाडे भस्मसात झाले. एवढंच नव्हे तर त्यानं भर दिवसा पुण्यावर प्रत्यक्ष गाढवाचे नांगर फिरवले. गाढवाचा मागसूसही त्यानं ठेवला नाही. पुण्याच्या काळजात शहाजीराजांच्या जहागिरीत पहार ठोकून तो मोकळा झाला. आणि स्वारी? जिजाबाई पुटपुटल्या. त्यांच्या घशाला कोरड पडली होती. राजे सुखरूप असल्याची बातमी आली आहे. फलटणच्या बाजूला सध्या राजे आहेत. दोन दिवसापूर्वीच ही बातमी आली होती. राजांच्या खबरीची वाट पाहत होतो. जिजाबाईंनी घाम टिपला. त्या म्हणाल्या, विश्वासराव, दैव फिरलं त्याला तुम्ही काय करणार? इकडून सुरक्षित राहणं झालं हेच मोठं झालं. वाईटात चांगलं ते हेच. मुजरा करून विश्वासराव गेले आणि जिजाबाईंनी थोपवलेल्या अश्रूंना वाट दिली. लक्ष्मीबाई त्यांना धीर देण्याचा प्रयत्न करीत होत्या. बातम्यासुद्धा कधी एकट्या येत नाहीत. जिजाबाई हा आघात सहन करण्यासाठी सिद्ध झाल्या नाहीत. तोच बातमी आली. शहाजीराजांचे चुलत भाऊ खेळोजी भोसले यांची पत्नी म्हणजेच जिजाबाईंच्या जाऊ नाशिकला गोदावरी स्नानाला गेल्या असता महातब खानाने त्यांना पळवून नेले. त्या वार्तेने जिजाबाईंच्या जीवाचा तडफडाट झाला. त्या दिवसापासून गडाखाली उतरून देवदर्शनाला जाण्याचेही त्राण त्यांच्या अंगी उरले नाही. विश्वासराव, नारो त्रिमळ, गोमाजी पानसंबळ, हनुमंते वगैरे भोवतालची मंडळी सदैव चिंतातूर दिसू लागली. गोमाजी पानसंबळ हा जिजाऊंच्या माहेरचा खास माणूस. वडिलकीच्या आधाराने जिजाऊंना सांगणारा तोच. पण त्याचेसुद्धा शब्द जिजाबाईंना रिझवू शकले नाहीत. लक्ष्मीबाई जिजाबाईंचे मन रमविण्यासाठी नित्य नवे मार्ग शोधत होत्या. मनाच्या धीराने जिजाऊंच्या दुःखावर फुंकर घालू पाहणारी ही सारी मंडळी एके दिवशी चुपचाप झाली. काही ना काही कारणाने आजूबाजूच्या सदैव हसतमुखाने घोटाळणाऱ्या लक्ष्मीबाई नजर चुकू लागल्या. दासींच्या पावलांना जडपणा आला. अकारण बोलणे लांबवीत राहणारे विश्वासराव, पानसंबळ, हनुमंते ही मंडळी तुटक उत्तरावर भलावण करू लागली. जिजाऊंच्या हे सारे ध्यानी येत होते, पण अर्थ समजत नव्हता. ते सोसणे जिजाबाईंना असह्य झाले. त्यांनी विश्वासरावांना बोलवून घेतले. विश्वासराव, जी राणीसाहेब, आम्ही नुसत्या नावानं या वा अधिकारानं तुमच्या आश्रयाला आलो नाही. तुम्ही आम्हाला पाठच्या भावासारखे म्हणून आम्ही तुमच्या इथं राहणं मान्य केलं, ते माहीत आहे. मग आमच्यापासून तुम्ही काय लपवून ठेवीत आहात? काही नाही राणीसाहेब, विश्वासराव गडबडीने म्हणाले. कुणी सांगितलं? सांगायला कशाला हवं? गेले दोन दिवस एकजण सरळ बोलत नाही. आम्हाला पाहताच दातखिळी बसते. गैरसमज होतोय महाराणीसाहेब. विश्वासराव, आम्हीही चार पावसाळे पाहिलेत, आघात सहन केलेत. मला तुम्ही काही सांगणार नसाल तर या महालीत क्षणभरही राहण्याची आमची इच्छा नाही. पण मासाहेब, घाबरू नका. या जिजाऊनं फार सहन केलंय. काहीही सांगितलं तरी सहन करण्याची ताकद आहे आमची. पण कल्पनेच्या काहुरात जगणं कठीण होत आहे. सांगा मामासाहेब, बोला. विश्वासरावांच्या तोंडून हुंदका बाहेर पडला. विश्वासराव, हे हुंदके आवरा. उतावीळ झालेल्या जिजाऊ भिंतीला टेकून उभ्या राहत आज्ञा देत आल्या. बोला. विश्वासरावांनी डोळे टेपले. ते भरकन बोलून गेले. आपले आबासाहेब लखुजीराव जाधवांचा खून झाला. खून?
आबांचा खून कुणी केला? ताथरलेल्या नजरेने जिजाऊ विश्वासरावांकडे पाहत होत्या. विश्वासरावांना शब्द सुचत नव्हते. ओठांवरून जीभ फिरवीत ते बोलू लागले. दौलताबादेच्या सुलतान दौलताबादेच्या सुलतानाच्या दर्शनासाठी लखुजीराव दरबारी गेले होते. आधी कट शिजला होता याची त्यांना कल्पना नव्हती. अचलोजी, रखोजी, यशवंतराव या तिन्ही पुत्रांसह ते सुलतानासमोर गेले, मुजरे केले आणि भर दरबारातून सुलतान उठून गेला. हे सुलतानी वर्तन लखुजीरावांना नवीन नव्हतं. अर्थ कळत नव्हता तोच. बोला विश्वासराव, आता क्षणभरही थांबवू नका. आणि तोच तलवारी उपसल्या गेल्या. प्रतिकार करण्याची पुरी संधीही लाभली नाही. नुसत्या जांभियानं प्रतिकार करणार तो केवढा? माँसाहेब, सुलतानाच्या सेवेत चारी जाधवांची वाट लागली. आईजवळ राहिलेला बहादूरजी तेवढा वाचला. आपले दीर जग जगदेवराव गडाखाली होते, ते वाचले. विश्वासरावांनी मान वर केली. जिजाबाई पुतळ्यासारख्या भिंतीला टेकून उभ्या होत्या. डोळे तसेच तारवटलेले होते. भेसूर हास्य चेहऱ्यावर विलसत होते. विश्वासरावांच्या कानावर शुष्क शब्द पडत होते. आबा गेले. माझं माहेर संपलं. आमच्या पुण्यावरती स्वकीयांनी परकीयांसाठी गाढवाचा नांगर फिरवला. ज्यांच्या दरबाराचे आम्ही नोकर, त्यांनी आमच्या मुली पळवल्यात आणि ज्यांच्या बळावर सुलतानी उभी राहावी त्याच जाधवरावांची कत्तल सुलतानी दरबारात व्हावी. आणि एकदम जिजाबाई किंचाळल्या, विश्वासराव, या जगात देव आहे का हो? भिंतीला टेकून जिजाबाई उभ्या जागी जमिनीकडे ओघडत होत्या. विश्वासरावांनी सावरले तेव्हा जिजाबाई बेशुद्ध झाल्या होत्या. वाड्यात एकच गोंधळ उडाला. मध्यरात्रीच्या सुमारास वाड्यात पुन्हा रडण्याचा हल्लाखोड उडाला. लखुजीरावांच्या खुनाच्या बातमीने खचलेल्या जिजाबाई त्या आघातातून लवकर उठू शकल्या नाहीत. रात्री अपरात्री त्या दचकून जाग्या होत. सारे अंग घामाने डगमगून निघे. घरात चुकून भांड्याचा आवाज झाला तरी त्यांना कापरा सुटे. सज्जावून दिसणाऱ्या लेण्याद्रीकडे पाहत त्या बसून असत. कुणी बोलायला गेले तर डोळ्यांना पाझर सुटे. बोलणाऱ्याला शब्द सुचत नसत. जिजाबाईचे मन रमवण्यासाठी लक्ष्मीबाईचे सारे प्रयत्न थकले. एक दिवस लक्ष्मीबाई म्हणाल्या, राणीसाहेब, हे काय चालवलंय? जे झालं त्यांचं आम्हाला वाईट का वाटत नाही? साऱ्यांनाच त्याचं दुःख आहे. आपली काळजी वाटत नाही, पण त्या पोराची वाटते. निदान पोटातल्या बाळाकडे तरी लक्ष द्या. या त्रासाचा परिणाम बाळावर झाल्याखेरीज राहील का? जिजाबाईचे सारे अंग भीतीने शहारून गेले. पितृवियोगाच्या आघातात त्या मुलाला विसरून गेल्या होत्या.
जिजाबाई म्हणाल्या, नका लक्ष्मीबाई, असं बोलू नका. हे पहा, पुसले डोळे. मी पुन्हा रडायची नाही. माझं दुःख माझ्याबरोबर, त्याचा भार दुसऱ्याला कशाला? खरं? अगदी शिवाई शपथ. तुम्ही म्हणाल तशी वागेन मी. काळजी करू नका. सुटली. त्या दिवसापासून जिजाबाई परत वाड्यात वावरू लागल्या. नऊ महिने संपले. जिजाबाईंना दिवसाला एक गोष्ट सुचत होती. विश्वासरावांनी देवाला अभिषेक चालू ठेवले. अनुष्ठानाला ब्राह्मण बसले होते. जाणत्या दासी जिजाऊंच्या सेवेत होत्या. अनुभवी चांगल्या हातगुणाचा सुई सुईणी व निष्णात वैद्य गडावर हजर होते. बाळंतघरात चुना दिल्याने लखलखीत दिसणाऱ्या भिंतीवर स्वस्तिके काढली होती. छतावर मोत्यांच्या झालरी शोभत होत्या. खोली अंधारी भासू नये म्हणून रौप्य समया तेवत होत्या. ताज्या पाण्याचे सुवर्ण कलश मंचकावर चकाकत होते. वास्तूला बाधा असू नये म्हणून सर्वत्र पांढरी मोहरी फेकण्यात आली होती. उंच डासाचा वास आसमंतात दरवळत होता. नवीन जीवाची प्रतीक्षा करण्यात साऱ्या गडाचे जीव गुंतले होते. दोन प्रहरचा सूर्य कलला होता. गार वाऱ्याची सुरुवात झाली होती. विश्वासराव, गोमाजी नाईक, वैद्यराज ही सर्व मंडळी सदरेत पान जमवीत बसली होती. पानाला चुना लावीत नाईक विश्वासरावांना म्हणाले, सरकार आज बोलत नाही? काय बोलू गोमाजी पंत? मासाहेबांनी मागे एकाची कडेलोटाची शिक्षा रद्द केली होती, आठवतं? हो मामासाहेब. पण मासाहेबांचं मन हळवंच आहे ते खरं, पण दिवसेंदिवस हे प्रमाण वाढत आहे. तक्रारी येत आहेत. चालू वर्षी जर पाऊस वेळेवर आला नाही तर पुढचं वर्ष कठीणच दिसतं. मी बोलू? शास्त्रीबुवांनी विचारले. बोला ना. मला पुढची वर्ष ठीक दिसत नाहीत. ग्रहावरून स्पष्ट दुष्काळ दिसतो. चांगलं सांगितलं. ह्या असल्या भविष्यकथनापेक्षा राणीसाहेबांच्याबद्दल काही चांगलं सांगा ना. त्याची काळजी सोडा, मी निश्चिंत आहे, शास्त्री म्हणाले. आजच नाडी नाडी तपासली. फार वेळ लागायचा नाही आता. कोणत्याही क्षणी. वैद्यांनी पुस्ती जोडली. त्याचवेळी सदरेच्या पायऱ्या चढून दासी आली. अदबीने म्हणाली, सरकार, राणीसाहेबांच्या पोटात दुखायला लागलाय म्हणून आबासाहेबांनी सांगावा सांगितलाय. अंदाज चुकायचा नाही. वैद्यराज पुटपुटले. मीही तेच म्हणत होतो. शास्त्र्यांनी समाधानाचा निश्वास टाकला. सारे गडबडीने उठून उठले. उठून काही उपयोग नाही हे ध्यानी आल्यावर पुन्हा सारे बसले. वेळ मुंगीच्या पावलाने पुढे सरकत होती. प्रहार उलटले. संध्याकाळ झाली. दिवे लागण्याची वेळ आली तरी काही वार्ता आली नाही. उलटणाऱ्या क्षणाबरोबर चिंता वाढत होती. दिसत होती ती सुईणींची, दासींची धावपळ. नारोपंत तर देवीच्या मंदिराकडे केव्हाच गेले होते. दिवेलागण झाली. रात्र वाढत होती. चिंताग्रस्त विश्वासराव सदरेत येरझाऱ्या घालत होते.
पलोते वाऱ्याने फरफरत होते. भिंतीवर सावल्या खेळत होत्या. काय बोलावे हे कुणालाच समजत नव्हते. आणि दासी धावत आली. आनंद चेहऱ्यावर ओसंडत होता. ती म्हणाली, सरकार, मुलगा झाला. विश्वासरावांना आनंद लपविणे कठीण गेले. त्यांनी कमरेचा कसा काढून दासीच्या अंगावर भिरकावला. शास्त्रीबुवा घटका पळे मोजीत पुत्रजन्माच्या वेळेची नोंदी करण्यात गुंतले. विश्वासराव म्हणाले, देवीची कृपा. विश्वासरावांना एकदम नारोपंत आठवले. त्यांना कळवण्यासाठी विश्वासरावांनी नोकर पाठ पाठवून दिला. बाळ बाळंतिणीला सुवासिनींनी काढत पाण्याने न्हाऊ घातले. वेदमूर्तींनी बाळाला आशीर्वाद दिले. स्वस्तिवाचन झाले. दासी सुईणींच्या मुखावर समाधान होते. अमाप मायेने आणि श्रद्धेने त्या जिजाबाईंना जपत होत्या. शास्त्रीबुवांना घेऊन विश्वासराव जिजाबाईंच्याकडे गेले. बाळावरून सुवर्ण मोहरांचा सत्कार केला. जिजाऊंना विश्वासराव म्हणाले, राणीसाहेब, शास्त्री आले. जिजाऊंनी झोपल्या जागेवरून कष्टाने नमस्कार केला. शास्त्र्यांच्यासाठी मृगाजीन घातले होते. आशीर्वाद पुटपुटीत शास्त्री आसनावर बसले. चांदीचा पाट समोर ठेवला गेला. दोन्ही बाजूंना समया प्रज्वलित करण्यात आल्या. शास्त्र्यांनी पंचांग उघडले. बाळांत घराच्या दाराशी मुलाचे भाकीत ऐकायला सारे आतुरतेने गोळा झाले होते. शब्द श्रवणी पडू लागले. श्री गणेशाय नमः, शुभम भवतु. शास्त्रीबुवांनी बोटे मोजली. घटकपाळांचे गणित मांडले. कुंडलीची घरे ग्रह भरून लागले. कुंडली मांडून होताच शास्त्रीबुवांनी जिजाबाईंच्याकडे पाहिले. जिजाबाई म्हणाल्या, शास्त्रीबुवा, संकोच न करता सारं स्पष्टपणे सांगा. या पोराच्या वेळी दिवस गेले आणि घरादाराचा थारा उडाला. कुणाचा मेळ कुणाला राहिला नाही. रक्ताच्या नात्यांनी वैर पत्करलं. जहागिरीवर गाढवाचा नांगर फिरला. आजोबांचं छत्र गमावलं. आज या मितीला या पोराचे वडील शत्रूमागे धावतायत. याचा थोरला भाऊ लहान, त्याचीही या वणवणीतून सुटका नाही. साऱ्या मुलकाची अन्नात्र दशा झालेली आहे. आणि परमुलकात परठिकाणी ना माहेरी ना सासरी आज मी याला जन्म दिला आहे. पोटात असता ही तरा. आता याच्या पायगुणानं आणखी काय धिंदवडे निघणार आहेत तेवढं सांगून टाका. ते ऐकून साऱ्यांची मने व्यथित झाली. पण शास्त्रीबुवांच्या चेहऱ्यावरची सुरकुती हलली नव्हती. हसरा चेहरा गंभीर बनला नाही. ते त्याच स्मितवदनाने म्हणाले, राणीसाहेब, असं अभद्र मनात आणू नका. अशुभाला मनाला स्पर्शही होऊ देऊ नका. दुर्भाग्य संपलं, भाग्य उजाडलं. प्रत्यक्ष सूर्यपोटी आला आहे. जिजाबाई खिन्नपणाने हसल्या. त्या म्हणाल्या, मुलाची कुंडली मांडताना प्रत्येक शास्त्री हेच म्हणतो. शास्त्री गंभीर शास्त्री गंभीर झाले. ते निश्चल खणखणीत आवाजात बोलते झाले.
राणीसाहेब, अविश्वास धरू नका. आजवर या शास्त्र्याचं भाकीत खोटं ठरलं नाही. द्रव्यलोभानं नव्हे, पण ज्ञानाच्या अनुभवानं, आत्मविश्वासानं मी हे भाकीत केलं आहे. ते कालत्रयी चुकणार नाही. हे मूल जन्माजन्मांतरीचे पांग फेडेल. राणीसाहेब, पापाचा भार वाढला असता, धरित्री त्रस्त झाली असता देवकी वासुदेव कंसाच्या बंदीशाळेत असतानाच श्रीकृष्ण जन्माला आला, हे कृपा करून विसरू नका. आपल्या तोंडात साखर पडो, जिजाबाई समाधानाने म्हणाल्या. त्यांची नजर कुशीतल्या बाळाकडे गेली. मोठी चोखीत तो शांतपणे झोपी गेले होते.